सिल्लोड नगर परिषद निवडणुकीत आमदार अब्दुल सत्तार यांनी आपलं वर्चस्व कायम राखत दणदणीत यश मिळवलंय. सिल्लोड नगर परिषद निवडणूक निकालात त्यांच्या नेतृत्वाखालील नगराध्यक्ष तसेच शिवसेनेच्या अठ्ठावीस पैकी पंचवीस जागांवर विजय मिळवत नगर परिषदेवर पुन्हा स्पष्ट पकड निर्माण केली आहे. निवडणूक प्रचारादरम्यान विकास कामं, नागरिकांच्या मूलभूत सुविधा, पाणी पुरवठे, रस्ते, स्वच्छता आणि रोजगाराच्या संधी हे मुद्दे केंद्रस्थानी होते. मतदारांनी आमदार अब्दुल सत्तार यांच्या कामगिरीवर विश्वास दाखवत पुन्हा एकदा त्यांना कौल दिला असल्याचं निकालातून स्पष्ट झालंय. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे अब्दुल समीर अब्दुल सत्तार यांनी एकतीस हजार चारशे अडतीस मते वे घेऊन भाजप उमेदवाराचा तेवीस हजार सहाशे ते सव्वीस मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवलाय. प्रचंड मतांनी विजयी झालेल्या अब्दुल समीर यांनी शहराच्या राजकारणात नवा अध्याय सुरू केला आहे. मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच त्यांनी आघाडी घेतली होती आणि अखेर स्पष्ट बहुमतासह विजय निश्चित केला. विजयानंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी व समर्थकांनी भव्य विजयी मिरवणूक काढत शहरात आनंदोत्सव साजरा केलाय. फटाक्यांची आतषबाजी, घोषणाबाजी आणि शुभेच्छांचा वर्षाव यामुळे परिसर उत्साहानं भरून गेला. विजयानंतर बोलताना अब्दुल समीर यांनी मतदारांचे आभार मानले आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक व लोकाभिमुख कारभार करण्याचा निर्धार व्यक्त केला. आमदार अब्दुल सत्तार यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील नागरी सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते विकास आणि युवकांसाठी संधी निर्माण करणं या मुद्द्यांना प्राधान्य देणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. त्यांच्या विजयामुळे शिवसेना कार्यकर्ते, समर्थकांमध्ये नव्या अपेक्षा निर्माण झाल्या. या निवडणुकीत भाजपला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलंय. नगराध्यक्षपदासाठी असलेल्या उमेदवाराला मतांचा आठ हजाराचा टप्पा गाठता आला नाही आणि अठ्ठावीस पैकी केवळ तीन जागांवर समाधान मानावं लागले. न्यूज एटीन सह्याद्री, सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.
अठ्ठावीस पैकी पंचवीस प्लस एक प्रचंड बहुमतांनी विजयी झाले सर.
खरं म्हणजे आमची अपेक्षा पूर्ण अठ्ठावीसची होती, परंतु जनता जनार्दनांचा मताचा कौल आणि मतदारांनी दिलेल्या आशीर्वादाच्या रूपाने नगराध्यक्ष साडे तेवीस हजार मतांनी पहिल्यांदा मला वाटतं एका मराठवाड्यामध्ये बोच एकदम बोटावर मोजणाऱ्या नगरपालिकेचा रिझल्ट असा लागला असेल, असा सिल्लोडच्या जनतेने गेल्या पस्तीस वर्षापासून मला सातत्याने जी साथ दिली, मी त्यांचे उपकार, त्यांचे आभार कधीही विसरू शकत नाही. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये शेवटी मी पहिल्यापासून बोलतो का दुश्मन जिंदा होना चाहिए, दुश्मन के जिंदा रहने की हम दुआ करते हैं तो विरोध भी रहना चाहिए. लेकिन जो तीन नगर सेवक हारे हमारे, उसका गम जरूर है, लेकिन वो तीनों भी नगर सेवक रहेंगे और मेरा जो शब्द था अट्ठाईस के अट्ठाईस नगर सेवक हो जाएंगे.
शिंदे साहेबांचा.